आज दुपारी सुमारे 3:30च्या सुमारास मुर्तिजापूर रेल्वे स्टेशन परिसरात मोठी दुर्घटना टळली. रेल्वे स्थानकावर उभे असलेल्या डीझेलने भरलेल्या एका वॅगनला अचानक आग लागली. त्यामुळे काही काळासाठी परिसरात एकच खळबळ उडाली. आग लागल्याची माहिती मिळताच रेल्वे कर्मचारी वर्गाने तात्काळ प्रसंगावधान दाखवत आग विझवण्याचे काम सुरू केले. वेळेत केलेल्या या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला असून मुर्तिजापूर शहरावर येऊ शकणारे गंभीर संकट टळले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून रेल्वे प्रशासनातील कोणत्याही कर्मचाऱ्याने या घटनेवर अधिकृत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे आग नेमकी कशामुळे लागली, याबाबत सध्या तरी संभ्रम कायम आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र डीझेलने भरलेल्या वॅगनला आग लागणे ही घटना अत्यंत गंभीर मानली जात असून रेल्वे सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. घटनेची सखोल चौकशी होणार का? रेल्वे प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेणार, याच्याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.